आव्हाडांच्या विरोधात बी जे पीचं आंदोलन सुरू आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्यावरचं त्यांचं प्रेम असं उतू चाललेलं आहे. हे सोंगाडे आहेत, त्यांच्यापासून सावध राहा. यांच्या मनात खरोखरच बाबासाहेबांच्याबद्दल प्रेम असतं तर मनुस्मृती शिक्षणात आणण्याचं धाडस त्यांनी केलं नसतं. आजसुद्धा हे मनुस्मृतीबद्दल काहीच बोलत नाहीत. जी मनुस्मृती स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्रांना माणुसकीचे अधिकार नाकारते, एवढ्या गलिच्छ ग्रंथाचा जाळण्याचाच एकमेव मार्ग आहे असं महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं होतं आणि त्याची अंमलबजावणी बाबासाहेबांनी केली. त्या त्या मनुस्मृतीबद्दल मात्र हे काही बोलायला तयार नाही. जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळली हा त्यांच्या मनातला राग आहे, पण तसं जाहीर सांगता येणार नाही म्हणून बाबासाहेबांच्या आडून ते आंदोलन करत आहेत. त्यांची ही लबाडी सर्वांच्या लक्षात आल्यामुळे त्यांना कुणीही साथ दिलेली दिसत नाही. ज्या अधिकाऱ्याने मनुस्मृती शिक्षणात आणण्याचा प्रस्ताव ठेवला आहे त्या अधिकाऱ्याला हाकलून द्या अशी मागणी घेऊन आपल्याला आंदोलन करायला हवं. जय संविधान, जय बाबासाहेब.